तर हा मित्रांनो, आज बघा दिदूचा बड्डे. तुम्ही सकाळी तर व्हिडिओ बघितलाच, पण त्या बड्डेची सेलिब्रेशनची तयारी मी स्वतः केली. तर कशी केली ती तुम्हाला दाखवतो. पाठीमागच्या कॅमेरेनं नीट बघा आणि व्हिडिओ कसा वाटतंय ते कमेंट करून नक्की सांगा आणि डेकोरेशन आपलं कसं झालंय ते पण सांगा. तर आता तुम्हाला सगळीकडे फुगच बघायला मिळत्याला बघा. सगळ्या घरात फुगच केली ती आम्ही. हो का, जिकडं बघेल तिकडं फुग. हो काय डेकोरेशन.
कोण आले पण ते बघत घ्यायला घेतलं बारकी लेकरं गेलं असतं बघे आपण माझ्या बहीण.
हो का, जिन्याला पण लावली ती फुगं आम्ही, जिन्याला पण आहे का, जिना पण नटवून टाकलाय काना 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 आहे का. हा हो काय बर्थडे बाय, अय बर्थडे गर्ल कुठं फिरायला लागली दिदू, कुठं फिरायला लागली तू? हा कोणाचा बर्थडे आज? तुझा बर्थडे आहे का? आणि कुणाला बोलवलं नाही का अजून तू वाढदिवसाला? कुणाला बोलवले तू सांग वाढदिवसाला? कोण कोण यायला लागले तुझ्या मैत्रिण्या? हो दिदूच फुग काढू नको, पडशील तू, खाली उतर. तर दिदूला बर्थडे गिफ्ट सकाळ धरून यायला लागलेत बघा. हो का, त्याच्या हातातले गिफ्टच आहे. अजून आतमध्ये पण एक गिफ्ट आहे बघा इकडं, कुठे तर तिने ठेवलं आता, पण आतमध्ये पण एक गिफ्ट आहे. तर डेकोरेशन जे आहे हो का, हे डेकोरेशन तुम्हाला कसं वाटलं? कणकणीत काय दिदू ऐका नाही. हो का, इकडून तिकडून तिकडून इकडून ते बॉल मिळल्यापासून ते बॉलच्याच महाग आहे बघा ते. तर व्हिडिओ मित्रांनो होतील तेवढा शेवटपर्यंत नक्की बघा काय. तर पूर्ण दिदूचं म्हणजे बर्थडेचं सेलिब्रेशन पूर्णच्या पूर्ण या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे मी. तर होतील तेवढं संपूर्ण बघा व्हिडिओ काय.
भाऊ पत्राला.